श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत मीन राशीच्या जातकांना राहू देवांचं 3 सप्टेंबर पासून जे जागृत अवस्थेतील गोचर आहे पुढील 16 महिन्यांसाठी, हे तुम्हाला कसं यशदायी लाभदायी ठरणार आहे आणि त्याचबरोबर तुम्ही साडेसातीमधनं जात आहात तर मनोबल थोडंसं खच्चीकरण झालेलं आहे, मनस्थिती थोडीशी डळमळीत होतीये, कुठलाही विचार एक होत नाहीये, तर यातनं बाहेर पडण्यासाठी कशी उत्तम स्थिती निर्माण होत आहे याबद्दलची सुद्धा संपूर्ण माहिती जाणून घेत आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. राहुदेव तुमच्या राशीपत्रिकेतील 12व्या स्थानातनं गोचर करत आहेत. राहुदेव 12व्या स्थानात गेले की तुम्हाला 12व्या स्थानाची अधिक अधिक चांगली आणि वाईट फळं देत असतात. सगळ्यात चांगलं फळ मिळतं ते म्हणजे तुम्हाला परदेशात जाण्याची संधी उपलब्ध होते. परदेशात जाऊन तुम्ही तुमचा व्यवसाय किंवा नोकरी निमित्त तुम्ही प्रगती करू शकता. त्याचबरोबर परदेशामध्ये तुम्ही राहताय आणि PRचं काम तुमचं रखडलेलं आहे ते सुद्धा पूर्ण करू शकता. हे चांगलं फळ जागृत अवस्थेतील राहुदेव तुम्हाला देऊ शकतात. अशुभ फळे काय मिळतील तर खर्चावरचं नियंत्रण सुटणं, वारंवार खर्च होणं आणि त्याचबरोबर या दरम्यान एक चांगलं फळ आणखीन मिळतं ते म्हणजे तुम्हाला दानधर्म करण्याची सुबुद्धी निर्माण होते आणि त्या माध्यमातून सुद्धा तुम्ही स्वतः तुमच्या हातून काही ना काहीतरी दानधर्म करू शकता. हे चांगलं फळ सुद्धा तुम्हाला राहुदेव देत असतात. मग हे झालं 12व्या घराचं फळ. 12व्या घरातनं आपण एक अशुभ गोष्ट पाहतो ती म्हणजे व्यसन. मग अगदी ते कुठल्याही प्रकारचं असू दे, तर त्या व्यसनावरती नियंत्रण आणताना तुम्हाला थोड्याशा अडचणी येऊ शकतात जर तुमच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये राहुदेवांची स्थिती अशुभ असेल. मग त्यासाठी तुम्हाला वारंवार राहुदेवांची उपासना कोणती करायची व्हिडिओच्या शेवटी समजून घेऊयात. राहुदेवांच्या प्रमुख 3 दृष्टी आहेत. राहुदेवांची पंचमदृष्टी येत आहे चतुर्थ भावावरती. चौथं घर हे मातृसुखाचं आहे, वास्तुवाहन सुखाचं आहे. या दरम्यान तुम्हाला वास्तूमध्ये काहीतरी परिवर्तन करावं, रिनोव्हेशन करून घ्यावं, रंगकाम करावा, वास्तूमध्ये एखादी शोभेची वस्तू ऍड करावी असे विचार येणं आणि त्यावरती कृती होणं असे चांगले फळ राहुदेव देतील. नक्कीच त्या माध्यमातून तुमची वास्तू तुम्ही सुशोभित करून घेऊ शकणार आहात, असे चांगले फळ मिळेल. ज्यांना वास्तू खरेदी करायची आहे, वाहन खरेदी करायचे आहे, त्यामध्ये अनंत अडचणी येत होत्या, साडेसातीतनं तुम्ही जाताय त्यामुळे प्रत्येक गोष्टीमध्ये संघर्ष हा असतो, तर त्या संघर्षावरती मात होऊ शकते आणि तुम्हाला योग्य ते वास्तू खरेदी किंवा वाहन खरेदी होऊ शकते, मातृसुख प्राप्त होऊ शकते. असे चांगलं फळ पंचम दृष्टीने राहुदेवाने चौथ्या घराला पाहिल्यामुळे मिळणार आहे. राहुदेवांची सप्तम दृष्टी षष्ठ स्थानावर येईल. तर हे रोगाचं आणि शत्रू पीडेचं आहे, स्पर्धक निर्मितीचं आहे. तुम्ही राजकीय क्षेत्रामध्ये काम करता, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करता, तुम्हाला गुणगौरव प्राप्त होईल, कामाची गती वाढेल, तुम्ही सातत्याने समाजापर्यंत त्यांच्या हितोपयोगी वस्तू देण्यासाठी उपदेश देण्यासाठी तुमच्याकडनं काम करून घेतील राहुदेव आणि त्यात तुम्हाला नेमफेम प्राप्त करून देतील, असे चांगले फळ आणतील. त्याचबरोबर तुम्ही शेत जमीन खरेदी विक्री करता किंवा जागा खरेदी विक्री करता, तर तुमच्यासाठी अतिशय शुभ संकेत घडून येतील. त्या माध्यमातून तुम्ही तुमचा व्यवहार किंवा आर्थिक उत्पन्नाचा स्तर उंचावू शकता. याचबरोबर राहुदेव तुम्हाला शत्रुपीडा कमी करतील. शत्रुपीडेमध्ये तुम्हाला अगदी तुमचे जवळचे नातेवाईक, हितचिंतक किंवा मित्रमंडळी यांच्या माध्यमातून सुद्धा सातत्याने स्पर्धक निर्मिती किंवा चिडचिड होणं, मनस्ताप त्यांच्याकडनं मिळणं या गोष्टी होत होत्या. आता त्यातनं सुद्धा तुम्ही बाहेर पडू शकणार आहात राहुदेवांच्या कृपेने. आरोग्यासंदर्भात विचार केला तर तुम्हाला मोठ्या प्रमाणातील काही आजारपण वारंवार सतावत होते. अगदी बीपी, शुगर, थायरॉइड किंवा पाय दुखणं, हृदयाचा काही त्रास अशा काही अडचणीत तर तुम्हाला जावं लागत असेल तर आता राहू महाराजांच्या कृपेने तुम्ही जे काही मेडिसिन त्यासाठी घेणार आहात किंवा त्यासाठी काही औषधोपचार करणार आहात तर त्याला नक्कीच यश येऊ शकतं आणि त्या माध्यमातून तुम्ही त्या आजारातून हळूहळू बाहेर पडू शकणार आहात. हा कालावधी 16 महिन्यांसाठी आहे. राशी कुंडलीतील नवम दृष्टीने राहुदेव अष्टमाला पाहणार आहेत. आठवं घर हे त्रिकभाव आहे. अशुभ भाव जरी असलं तरी सुद्धा अष्टम स्थानावरनं आपण कोर्ट केस वगैरे पाहतो. आपल्या आयुष्यामध्ये एखाद्या गोष्टीसाठी कोर्ट केस झालेली आहे, अगदी ते वडिलोपार्जित प्रॉपर्टी संदर्भातील कामानिमित्त जरी झाली असेल तरी सुद्धा त्यातनं बाहेर पडण्यासाठी तुमची जी धडपड होती, जी धावपळ तुम्ही करत होता, त्यासाठी जे सातत्याने प्रयत्न करत होता पण यश येत नव्हतं, आता राहुदेवांच्या कृपेने तुम्हाला त्यामध्ये सुद्धा सुयश निर्माण होऊ शकतं. तुम्ही त्यातनं लवकरात लवकर बाहेर पडू शकता. त्यासाठी तुम्हाला काय केलं पाहिजे, कशा पद्धतीने तुमचे प्रयत्न झाले पाहिजेत, यासाठी सुद्धा राहुदेव तुम्हाला चांगले सुयोग्य असे मार्गदर्शन करू शकतात या 16 महिन्यांमध्ये. तर आता आपण समजून घेतलं राहुदेवांच्या प्रमुख दृष्ट्या आणि त्यातली फळे कशा पद्धतीने मिळणार आहेत. मग आता राहुदेवांचा जप उपासना काय करायची ते समजून घेऊयात. तर सगळ्यात प्रथम उपासना म्हणजे शत्रुपीडा नष्ट होण्यासाठी, तुम्हाला तुमच्या आध्यात्मिक बैठकीमध्ये वाढ होण्यासाठी, आध्यात्मिक जोड तुम्हाला वारंवार मिळावी आणि त्या माध्यमातून मनशांती प्राप्त होईल यासाठी तुम्हाला या संपूर्ण कालावधीमध्ये दत्त महाराजांची उपासना करायचीच आहे. त्यासोबत हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. कारण 12व्या घरामधनं ज्यावेळेस कुंभ राशीतनं राहुदेवांचं गोचर होतं त्यावेळेस तुम्ही शनिदेवांची आणि त्याचबरोबर हनुमानाची उपासना केली तर तुम्हाला व्यसनावर नियंत्रण प्राप्त होऊ शकतं आणि त्याचबरोबर राहुदेवांचे शुभ परिणाम प्राप्त करून घेता येऊ शकतात. म्हणून हनुमान चालिसाचं पठण आणि शंकराच्या मंदिरात दर सोमवारी दर्शनास जाणं, त्याचबरोबर गोकर्णाचं फूल शंकरास अर्पण करणं, तर हे चांगले शुभ फळ तुम्हाला प्राप्त करून देण्यासाठी उत्तम ठरणार आहे. त्याचबरोबर साडेसातीवरती उपाय असा एक व्हिडिओ आपल्याच या चॅनलवरती अपलोड आहे, तोही जाऊन समजून घ्या. म्हणजे तुम्हाला साडेसाती सुरू आहे त्यातनं बाहेर पडण्यासाठी काय उपाय करायचे ते समजून येतील. आज आपण समजून घेतलं मीन राशीच्या जातकांना संपूर्ण 3 सप्टेंबर पासून पुढील 16 महिन्यांचा कालावधी कसा असणार आहे. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास विसरू नका.
तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, नक्की चॅनलला सबस्क्राईब करणं, बेल आयकॉनला क्लिक करणं, व्हिडिओ शेअर करणं नक्की विसरू नका. पुन्हा भेटणार आहे अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.